तुम्ही फ्रीजमध्ये शिळं अन्न ठेवता आणि ते दुसऱ्या दिवशी ताजंही राहतं. तुम्हाला वाटतं की फ्रीजमध्ये ठेवल्यावर अन्न कधीच खराब होत नाही, बरोबर? पण हा तुमचा गैरसमज आहे. फ्रीज खरं तर अन्न गोठवत नाही, तर तो एक वेगळाच खेळ खेळतो. तुमच्या अन्नाला खराब करणारे खरे विलन म्हणजे जीवाणू असतात. फ्रीजचं तापमान कमी असल्यामुळे हे जीवाणू इनॅक्टिव्ह होतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फ्रीज फक्त जीवाणूच्या वाढीचा वेग कमी करतो, तो त्यांना मारत नाही. जीवाणू पूर्णपणे न मारल्यामुळे ते अतिशय हळूहळू गतीने वाढत राहतात. म्हणूनच फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्नही एका विशिष्ट वेळेनंतर म्हणजेच चार पाच दिवसांनी खराब व्हायला लागतं. फ्रीज हा अन्नाची खराब होण्याची प्रक्रिया थांबवत नाही, तर ती फक्त काही दिवसांसाठी पुढे ढकलतो. त्यामुळे आजपासून फ्रीजला जादूची पेटी नाही, तर वेळेला थांबवणारा डॉक्टर समजा. आणि हो, फ्रीजमध्ये ठेवलेलं कोणतंही अन्न लवकरच खाऊन टाका.